मित्रांनो नमस्कार, मी आकाश सोळंके आणि यांचं नाव आहे नारायण वाघमारे आणि हे आहेत औषधचे. आणि जवळपास आपण यांना 4-5 महिने झाले सांभाळतो. बेवारस म्हणून आपल्याला भेटले होते की बाबा हे इथं कुठलं तर गाव आहे, मसलगा का मुगाव काहीतरी पाटील आपल्याला भेटले होते आणि तुळजापूर ॲड्रेस सांगत होते आपल्याला. असं यांचा व्हिडिओ व्हायरल केला. पण आत्ता एक 8 दिवसाखाली यांच्या मुलांना आपल्याला कॉल केलं होतं की बाबा हे माझे वडील आहेत आणि याचा आम्ही म्हणजे खूप दिवस झाले यांचा आम्ही शोध घेत आहे आणि आपला आम्हाला भेटत नव्हते असं तसं. पाठीमागे पण हे एक 5 ते 6 महिन्याखाली आपल्या औशामधून याला म्हणजे हरियाणाला चालत गेलते म्हणे, तिथून यांना घेऊन येऊन सांभाळ चालू होता घरी. पण अचानक आता पण हे घराबाहेर पडलेत आणि परत आपण त्यांना आश्रममध्ये आणलं, त्यांचं संगोपन केलं, व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजे आपण व्हिडिओ व्हायरल करतो ना, त्याच्यावरून यांचा व्हिडिओ यांच्या मुलापर्यंत पोहोचला आणि यांच्या मुलाने मला कॉल केलं की बाबा निलंगामध्येच कॉल लागला का राधाकृष्ण फाउंडेशनमध्ये? हा, मी म्हणलं तिथंच लागला. तर ते जे बसलेत म्हणजे तुम्ही मला एक स्क्रीनशॉट पाठवले आणि हा जो व्यक्ती आहे ते माझे वडील आहेत आणि आम्ही खूप दिवस झाले त्यांना शोधतोय आणि त्यांचं नाव नारायण वाघमारे. मग आम्हाला यांनी नारायण वाघमारे नाव सांगितले नव्हते, पिराजी नाव सांगितले होते, पिराजी. त्याच्यामुळे आम्ही तेवढं लक्ष दिलं नाही, कारण यांची मनस्थिती बरोबर नाही यांची. पिराजी मामा, घराकडे जायचं का? हा,
जायचं वाटत नाही आता.
जायसारखं वाटतंय आता. कोण मुलाचं नाव काय तुमच्या?
समाधान.
काय बायकोचं नाव?
समाधान. सुनंदा.
बायकोचं नाव सुनंदा आणि मुलाचं नाव आहे समाधान. समाधान म्हणजे यांचा मुलगा जो आहे पुण्याला असतात ते, त्यांचा कॉल आला, यांचा ॲड्रेस लागला. तुम्हाला कसं वाटतंय आपल्या जवळ इथं राहून?
बरोबर.
बरं वाटतंय? घराकडे जायचंय? मग समाधानला काय सांगायचं का?
हां.
मग म्हणा, सांगा समाधानला, समाधान या मला घ्यायला म्हणा.
बघा.
हा
हां.
हा हा. जेवण ते केलं का आता? बरं वाटाले?
बरं वाटलं आता.
थंडी पण केलंय?
ह्याला केलं
बरं का? नमस्कार करा तिकडे.
नमस्कार.
हा, बाय बाय.
बाय. Bye bye.
बघा मित्रांनो, आमचं काम तुम्हाला आवडत असेल तर आपल्या पेजला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा यूट्यूबच्या पेजला, इंस्टाग्रामला पण आपलं पेज आहे shree Radha krishna Foundation म्हणून.
हो.
आणि अशा लोकांचं आपण संगोपन करतो. जवळपास माझ्याकडे आता सध्याला बघा 48 लोक आहेत. आणि तुम्हाला आपले बांधव दाखवतो, यांच्या पण घराचा काही जणांचा शोध लागलाय, 5 ते 6 लोकांचा शोध लागलेला आहे, पण त्यांच्या घरचे त्यांना सांभाळत नाही. माझ्या टोटल लोक बघा कशा प्रकारचे लोक आहेत सगळे. हे बघा असे लोक आहेत आपल्याकडे, दिसून बघा कसे दिसले का? सगळे बेवारस आहेत बरं का. म्हणजे यांच्या घरचे आहेत, अनाथ नाही ते. अनाथ म्हणजे ज्याला परिवार नसतो ते. बोले हाय कर रे त्यांना, हाय कर असं, हाय हा. म्हणजे तुम्हाला सांगायचं मला की बाबा बेवारस आणि अनाथामध्ये फरक असतो. अनाथ म्हणजे त्याचे नातेवाईक नसलेले, म्हणजे तो आईवडील वारलेले म्हणा, असे तसे काही त्याला फॅमिली नसलेले. पण हे बेवारस आहेत. बेवारस म्हणजे घरचे असून घरच्यांना कंटाळून सोडलेले या बांधवांचं आपण संगोपन करतोय. म्हणजे ज्याला गव्हर्नमेंट बघत नाही, ज्याला समाज बघत नाही, ज्याला घरचे बघत नाहीत, अशा लोकांचं आपण फ्रीमध्ये संगोपन करतो. राहण्याची सोय, जेवणाची सोय, म्हणजे मला जेवढं जमते तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये मला अडथळा आलाय, म्हणजे एवढं मोठं विघ्न आलंय सध्याला माझ्यावर किंवा या लोकांना सांभाळू की सोडून देऊ हे पण माझं डोकं चालना गेलं. इथपर्यंत माझ्यापर्यंत अशी वेळ आणून सोडली माझ्यावर. पण आता या लोकांचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट जर सहकार्य झालं तर 100% मी आज 48 सांभाळतो, तर येत्या एक वर्षामध्ये 400 सांभाळेन. तुमचा सपोर्ट असू द्या, एवढं माझं धन्यवाद.